नमस्कार मित्रांनो, मी इसा गावित, Sejal Computers Tech या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे आभा कार्ड चे फायदे काय आहे आणि आभा कार्ड काढल्यावर तुम्ही तुम्हाला पुढे कशा प्रकारचे फायदे होत. तर मित्रांनो, आभा कार्ड म्हणजे नेमकं काय? तर आभा कार्ड हे एक digital health I D card आहे. हे प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची जी नोंद असते, आपण कुठे पण दवाखान्यात गेलो तर त्याची जी पूर्ण नोंद असते ती त्या आभा कार्डमध्ये नोंद होणार आहे. म्हणून मित्रांनो, हे आभा कार्ड हे महत्त्वाचं आहे आणि सगळ्या प्रकारचे जे पण तुम्ही ट्रीटमेंट घेणार दवाखान्यामध्ये, कोणत्या बी दवाखान्यामध्ये गेले तिथं जी ट्रीटमेंट घेणार ती सगळी या हेल्थ I D कार्डमध्ये त्याच्यामध्ये नोंद केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा जो कार्ड असतो याच्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे आधार कार्डला नंबर असतो त्याप्रमाणे आभा कार्डला पण एक चौदा अंकीचा विशिष्ट क्रमांक दिलेला असतो. तर त्याचा आता कार्डाचे नेमके फायदे काय आहे, तर तुम्ही तुमचे वैद्यकीय अहवाल त्याच्यामध्ये ॲड करून ठेवू शकता. त्यानंतर औषधांची माहिती, डॉक्टरांनी जे काही तुम्हाला माहिती दिली असेल ते माहितीचे सगळे रिपोर्ट त्याच्यामध्ये सेव्ह होतील. म्हणून हा हेल्थ I D card हा महत्त्वाचा आहे. तुम्हाला डॉक्टरांना भेटताना किंवा दुसऱ्या दवाखान्यात जाताना काही नोंदी घेऊन जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे जेवढे तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील ते सगळे गोळा करून परत ते घेऊन जा या प्रकारचं राहणार नाही. याच्या पुढे तुम्हाला त्याच्यापासून जलद माहिती ही डॉक्टरांना भेटू शकते, म्हणून त्याचा वापर हा पुढे होणार आहे. तर मित्रांनो, उपचार करण्यासाठी तुम्हाला नेमकं कशा प्रकारचा आजार आहे किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या ट्रीटमेंटची गरज आहे, तर हे सगळं त्याच्यामध्ये नोंद होणार आहे. म्हणून मित्रांनो, हा जो कार्ड आहे हा कार्ड देशभरातील कोणत्याही ठिकाणी त्याचा वापर केला जाऊ शकतो. पण मित्रांनो, त्याला तुमची सहमती द्यावी लागते, त्यावेळेसच आप त्या त्याचा वापर हा डॉक्टर पण करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला त्याची नोंद कशी करायची त्याची पण माहिती मी देणार आहे. तर पहिला आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आभा कार्ड तयार करणार त्यावेळेस आभा कार्ड तयार करताना तुम्हाला तुमच्याजवळ आधार कार्ड असणे गरजेचं आहे. का? कारण तर हा जो आभा कार्ड आहे हा तयार करताना आधार कार्डवरूनच तयार करता येतो किंवा तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसनने सुद्धा तुम्हाला तयार करता येतो. आता आभा आभा कार्ड हा तयार करताना आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर मोबाईल नंबर नोंद असणे हे पण महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आभा कार्ड तयार करतात तेव्हा आधारवरील जो मोबाईल नंबर असतो त्याच्यावर ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी घेतल्यानंतर आपल्याला मग त्याचा कार्ड तयार करण्याची प्रोसेस ही पुढे करता येते. तर मित्रांनो, आभा कार्ड तयार करण्यासाठी तुम्ही कुठंही एखाद्या सायबरवर जाऊ शकता, सी एस सी सेंटरला जाऊ शकता किंवा तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये बनवू शकता किंवा कोणत्याही कॉम्प्युटर कॉम्प्युटर सेंटरला जाऊन तुम्हाला तो बनवता येऊ शकतो. तर मित्रांनो, आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्ड हे दोघं तुम्हाला अवश्य काढायचं आहे, कारण तुम्ही आयुष्यमान कार्डच्या याच्यावरून जे पण तुम्ही उपचार घेणार आहेत तर त्या उपचारची सगळी माहिती ही आभा कार्डमध्ये नोंद होणार आहे. म्हणजे आपण जर एखाद्या वेळेस समजा एखादी डॉक्टरांकडे गेलो तर आपले जुने जे रिपोर्ट असतात, तुम्हाला कोणतं मेडिसिन तुम्ही घेत होते किंवा तुम्हाला कोणता आजार आहे याबद्दलची सगळी माहिती ही एका फाईलमध्ये नोंद केली जाते. तर ही पण आपली एक डिजिटल फाईल आहे. तर आपण जे पण उपचार घेणार आहे, जे पण औषधं घेणार आहे, कोणत्या डॉक्टरकडून आपण उपचार घेतले आहे, ती सगळी डिटेल ही या आभा कार्डमध्ये रे ठेवली जाणार आहे, त्याच्यात सगळी नोंद होणार आहे. म्हणून मित्रांनो, आभा कार्ड हा अवश्य काढून घ्या आणि त्याच्याबरोबर आयुष्यमान देखील तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आभा कार्ड काढताना तुम्ही कोणत्याही सेंटरला व्हिजिट देऊ शकता किंवा एक ॲप्लिकेशन सुद्धा आहे आभा कार्ड काढण्यासाठी, तर त्या ॲप्लिकेशनवरून सुद्धा तुम्ही तयार करू शकता.
ही होती आभा कार्ड म्हणजेच हेल्थ I D कार्डची माहिती. माहिती आवडली असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.